नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी विदर्भ पद्धतीने मूग डाळीचे सांडगे आपल्याला करून दाखवणार आहे आणि अत्यंत सोपी पद्धत आहे आणि मूग डाळ ही आपल्या पचनास पण फार हलकी असते, म्हणजे पचायला हलकी, कारण आणि त्याच्यामध्ये कमी कॅलरीज असतात. तर मी इथे बघा एक किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि आता ही स्वच्छ निवडून घ्यायची. सालीची किंवा बिनसालीची पण आपण घेऊ शकतो. आणि आता याला दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ एका डब्यामध्ये टाकायची आणि त्यात पाणी टाकायचं, म्हणजे डाळीच्या वर बसेल इतकं पाणी टाकायचं आणि रात्रभर ती डाळ झाकून ठेवायची. आता रात्रभरामध्ये ही डाळ आता आपली चांगली फुललेली आहे बघा. आता यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं चाळणीमध्ये आणि ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची, पाणी न टाकता वाटायची आहे. थोडी थोडी करून आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची. आता सांडग्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे अर्धी वाटी साधारण लसूण घेतला आहे, म्हणजे दोन कांड्या घेतल्या आहे लसणाच्या, दोन अख्खा लसूण सोलून घेतला आहे आणि त्यात मीठ आणि च जिरं टाकले. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून एकत्रित वाटून घ्यायचं आहे. आता या वाटलेल्या मिश्राम मिश्रणामध्ये आपल्याला ते लसणाचं लसूण जिरेचं वाटून टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भाजी फोडणी देतानाही लसूण जिरं वगैरेचं वाटण टाकत असतो, पण सांडगे करताना पण आणखीन छान चव येते आणि वास खूप छान येतो डाळीला. आपले सांडगे केल्यानंतरही खूप छान टेस्ट लागतात. आता याचे मध्यम आकाराचे आपल्याला सांडगे टाकायचे आहे. प्लास्टिक पेपरपेक्षा स्टीलच्या भांड्या म्हणजे ताटावर किंवा परातीत आपण सांडगे टाकलेले कधीही चांगले, म्हणजे प्लास्टिकचा शक्यतोवर आपण वापर टाळायलाच पाहिजे. तर याप्रमाणे मध्यम आकाराचे सांडगे आपल्याला करून घ्यायचे.
आपल्याला जसे आवडतील तसे. विदर्भामध्ये याच पद्धतीने सांडगे करतात मूग डाळीचे. पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर मग जास्त गिलसर होतं. आता याप्रमाणे मी सगळं ताटांमध्ये सांडगे टाकून घेतले आणि आता हे कडक उन्हामध्ये साधारण पाच ते सहा दिवस आपल्याला वाळवून घ्यायचे आहे व्यवस्थित. वाळल्यानंतर ते ताटातनं सलगच निघतात. तर असे हे साधे सोपे आणि मूगडाळीचे पचण्यास हलके असे सांडगे जर तुम्हाला आवडले असेल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. पुढील एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांडग्याची भाजी पण करून दाखवणार आहे. So thank you.